निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांगणपाडा शाळेचं विविध स्पर्धेत यश. सुरगाणा तालुक्यातील वांगणपाडा येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी अध्यक्ष चषक क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत केंद्राअंतर्गत होणाऱ्या विभागात घवघवीत यश मिळवलंय. या स्पर्धा दिनांक 18/12/2023 रोजी जिल्हा परिषद शाळेत संपन्न झाल्या. 200 मीटर धावण्याच्या स्पर्धेत भारत भोगे इयत्ता 4थी याने प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर स्पेलिंग बी स्पर्धेत कुमार कपिल महाले इयत्ता 5वी या विद्यार्थ्याने केंद्रात प्रथम क्रमांक मिळवला आहे. नंतर समूह नृत्यामध्ये इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांनी स्कूल चले हम हे गीत प्रसिद्ध असलेले शैक्षणिक नृत्य उत्कृष्टपणे सादरीकरण केलं. तसेच वक्तृत्व स्पर्धेत कपिल महाले या विद्यार्थ्याने चंद्रयान 3 या विषयावर इंग्रजीमध्ये आपलं वक्तृत्व सादर केलं. या वैयक्तिक नृत्य, चित्रकला स्पर्धा इत्यादी स्पर्धेत जिल्हा परिषद वांगणपाडा शाळेतील सर्व मुलांनी उत्साहाने भाग घेऊन आपला सहभाग नोंदवला आहे. या सर्व विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक संजय बागुल sir, Chandrakant Gavit sir, Dilip Dalvi sir, Ganesh Mahale sir, Eknath Gaikwad sir, Manoj Chaudhari sir यांचे मार्गदर्शन मिळालं व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य पांडुरंग राऊत सर आणि शिवदास पवार सर यांचं विशेष सहकार्य लाभलं. केंद्र मुख्याध्यापक चौधरी सर, भास्कर बागुल व दिलीप नाईकवाडे साहेब, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सुरगाणा यांचं प्रोत्साहन मिळालं. Rajsatta News साठी मनोहर जाधव, सुरगाणा.